की ज्या पद्धतीचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये चालू आहे ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहतील, कारण आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिकडे घेतलं जात आहे आणि त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत आणि जे निष्ठावंत नाराज आहेत त्यांना मनसे हा एक चांगला ऑप्शन वाटतोय. त्यामुळे हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात आलेले तुम्हाला दिसतील.
आरामात आरामात काढा, आरामात काढा. मागे का फक्त बाहेर काढ.
मागे नाही काढा.
हा काढतो.
हा
मोबाईल मोबाईल तुम्ही दादा मोबाईल.
संतोष भाऊ, भाऊ भाऊ इकडे संतोष भाऊ.
शहर प्रमुख श्वेता पांडे. राम भोईर उपसरपंच. संतोष चौधरी तालुका संघटक. हरीश विशे विभाग प्रमुख.
हे काय, हे काय? बरं झालं तू बोललीस नाही तर मी काय बोललो असं उलट बोलले असते.
संतोष चौधरी.
हा, मी बोललो मुलींना जरा ते सॉफ्ट बोलणार, पोरं बोलणार.
शहर सचिव.
आम्हाला बोलले असते, मला बोलले असते, मी बोललीस पण.
सखाराम साबळे. अनिल जाधव विभाग प्रमुख.
बस झालं ना आता, झाले ना वेगळे थोडं ना. झालं सगळं.
गेले आप म्हणतो.
बाळा शिंदे भाजप. उपशहर प्रमुख आहे. संतोष पाटील शाखा.
काय काय झालं?
निलेश निखिल जाधव विभाग प्रमुख युवा सेना.
फोन आहे का?
रमेश बेनके शाखा प्रमुख.
माझ्याकडे काय दिले ते?
दिलंय आव्हान.
लखन बेनके सोन्या आगर
आता विचारायचं बोलणार की नाही म्हणून सांग. बोल, विचारायचं एकदा.
ठीक आहे बरं.
एकदा बोले ना, आपलं कामच आहे ना. नाही तर नाही, नाही तर नाही.
त्यांनी काय पीसी बोलवलीच नव्हती.
तर आपण बघतोय की Raj Thackeray यांच्या शिवसेनेत शिंदे
राजेश पाटील
एक तर आपण असं बसलोय ना,
गटाचे दोन्ही लोकसभेचे काही महत्त्वाचे पदाधिकारी Raj Thackeray यांच्या मनसे या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत.
करण धनगे उपतालुका
खरं तर या पक्षप्रवेशच्या पाठीमागचे कारण म्हणजे मनसेच्या राज्यात जो काही वाद आहे, या वादातून हा पक्षप्रवेश होत आहे अशी माहिती समोर येत आहे.
एक तर आम्ही असं बसलो. विचारूया ना.
खरं तर शिवसेनेची आता शिंदे गटाची राज्यात सत्ता असताना कुठेतरी हे सर्व पक्षप्रवेश सत्तेच्या विरोधात होताना दिसत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये यामुळे कुठेतरी मनसेला बळ मिळणार आहे, हे मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुझ्या ग्रामपंचायती सदस्य.
आपल्याकडे बघायला लागले. आपण उठूया का? आपल्याकडे बघायला लागले.
एक खंबीर नेतृत्व हवं होतं, सन्मानाने काम करता यायला पाहिजे होतं, म्हणून आज संतोषनी पुन्हा मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. असे अनेक प्रवेश ठाणे, पालघर, मुंबईमधनं येत्या काळात तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यांना पुन्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत यायचंय. आत्ता जर तुम्ही नीट पाहिलात तर विविध पक्षांमध्ये आमदार, नगरसेवक हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतनं पहिले निवडून आलेली सगळी लोक आहेत जी तिकडे गेली होती, तर ती सगळे आता परतीच्या वाटेवर आहेत. तुम्हाला पुढच्या काही दिवसात प्रचंड मोठ्या प्रमाणात मनसेतनं जे नगरसेवक आमदार बाहेर गेलेले ते तुम्हाला पुन्हा येताना दिसतील आणि त्याची एक झलक ही येत्या साहेबांच्या नाशिकच्या दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून येईल.
ठाणे आणि कल्याण जो शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातोय, त्यामध्ये हे अशा प्रकारे खिंडर पुन्हा एकदा पडेल,
मला असं वाटतंय की ज्या पद्धतीचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये चालू आहे ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहतील, कारण आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिकडे घेतलं जात आहे आणि त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत आणि जे निष्ठावंत नाराज आहेत त्यांना मनसे हा एक चांगला ऑप्शन वाटतोय. त्यामुळे हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात आलेले तुम्हाला दिसतील.
पुढच्या काळामध्ये राज्यसभेच्या निवडणूक आहेत, मनसेकडे सुद्धा एक महत्वाचं मत आहे. या मतासंदर्भात आगामी काळामध्ये काय विचार होणार आहे?
मला वाटतं की याच्या बाबतीत पक्षाचे प्रवक्ते आणि सन्माननीय साहेब याविषयी सविस्तर बोलतील. माझा विषय आजच्या पक्षप्रवेशाच्या बाबतीतला होता, तो त्याविषयी मी बोलतो. ठीक आहे, चालेल.